नमस्कार मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी विधानसभेत मोठे निर्णय घेण्यात आले आहेत आणि हे निर्णय आहेत 50,000 प्रोत्साहन अनुदान संदर्भात, नुकसान भरपाई संदर्भात, मानधनात वाढ करण्यासंदर्भात असे 7 मोठे निर्णय घेण्यात आले आहेत. तेव्हा सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. चला व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, पहिला निर्णय आहे, सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी आहे. निर्धारित वेळेत कर्ज फेडणाऱ्या शेतकऱ्यांना 50,000 प्रोत्साहनपर अनुदान दिले जात आहे आणि वंचित शेतकऱ्यांच्या कर्जफेडीची प्रक्रिया सुरू करण्यात आली. तसेच नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत 29,520 कोटी रुपये दिले आहेत. म्हणजेच मित्रांनो, वंचित शेतकऱ्यांना प्रोत्साहन अनुदान वाटप करण्याची प्रक्रिया पुन्हा एकदा सुरू झाली आहे. दुसरा निर्णय पहा, नैसर्गिक आपत्तीत शेतकऱ्यांसाठी वेळोवेळी तरतूद, NDRFच्या निकषापेक्षा जास्त मदत, 1 रुपयात पीक विमा देण्याचा निर्णय, नमो शेतकरी महासन्मान योजनेसाठी तरतूद, तसेच गरिबांना आनंदाचा शिधा व शिष्यवृत्तीच्या रकमेत वाढ यामुळे पुरवणी मागण्यांच्या तरतुदीत वाढ झाली आहे. त्याच्यानंतर तिसरा निर्णय, राज्यातील 1 नोव्हेंबर 2005 रोजी व त्यानंतर नियुक्त होणाऱ्या कर्मचारी अधिकाऱ्यांसाठी सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना लागू करण्याचा निर्णय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात जाहीर केला. चौथा निर्णय, बुलढाणा जिल्ह्यात गतवर्षी अतिवृष्टीमुळे झालेल्या शेतीपिके व शेतजमिनीच्या नुकसानीच्या मदतीसाठी 6,47,41,000चा निधी वितरित करण्यास मान्यता देण्याबाबत शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. नंबर 5, लेक लाडकी योजनेमुळे 18 वर्षापर्यंतच्या मुलींचे भविष्य सुरक्षित केले आहे. अंगणवाडी सेविकांच्या मानधनामध्ये नुकतीच 20% वाढ केली आणि अंगणवाडी केंद्रांमधील 20,000 रिक्त पदे भरण्यास मान्यता देण्यात आली आहे. नंबर 6, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली शक्तिप्रदत्त समिती स्थापन करण्यात येणार असल्याची माहिती इतर मागास व बहुजन कल्याण मंत्री अतुल सावे यांनी विधानसभेत दिली आहे. आणि नंबर 7, स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त 75,000 पदांची भरती करण्याचा निर्णय घेतला होता. मात्र प्रत्यक्ष निर्णयांची अंमलबजावणी करताना 75,000च्या 3 पट म्हणजेच 1,61,841 पदांची भरती प्रक्रिया सुरू झाली आहे आणि असे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या ठिकाणी सांगितलं आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, हे 7 महत्त्वपूर्ण असे निर्णय होते. असेच महत्त्वपूर्ण अपडेट वेळोवेळी जाणून घेत राहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.